रात्रीच्या वेळेस असा जो किमती मुद्देमाल होता, तर की आप त्यांच्याकडे जे सगळे हत्यारं सापडले होते आपल्याला, ते तशाच पद्धतीचे हत्यार होते, कटावणे आणि ह्या सगळ्या गोष्टी की जे शटर्स आणि दुकानं फोडण्यासाठी वापरल्या जातात. तर या पद्धतीने जवळपास आपल्याकडच्या रेणापूर, चाकूर, वाढवणा, उदगीर शहर, किनगाव या चार पोलीस स्टेशनच्या प्रत्येकी एक आणि अहमद पोलीस स्टेशनच्या तीन असे एकूण नऊ गुन्ह्यांची आपण त्याच्यामध्ये उकल करण्यामध्ये आपल्या या टीमला यश आलेलं आहे. तर या ज्या नऊ गुन्ह्यांची उकल केलेली आहे, ह्या नऊ गुन्ह्यांपैकी सहा गुन्हे हे घरफोडीचे आहेत आणि तीन गुन्हे हे चोरीचे आहेत. आणि या नऊ गुन्ह्यांमध्ये एकूण चार लाखाचा मुद्देमाल जो आहे तर तो चार लाखाचा मुद्देमाल या नऊ गुन्ह्यांमध्ये आत्तापर्यंत आपण हस्तगत केलेला आहे. आणि अजून इंट्रॉगेशन त्यांचं जे आहे तर ते इंट्रॉगेशन आपलं चालू आहे. त्या व्यतिरिक्त अजूनही काही ठिकाणी त्यांनी गुन्हे केलेले त्याच्यामध्ये निष्पन्न होतील, ज्याच्यामध्ये प्रामुख्यानं लातूर शहर आजूबाजूचे जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये बीड, परभणी, बिदर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा त्यांनी गुन्हे केले असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या अनुषंगानं सुद्धा आपला तपास त्या ठिकाणी चालू आहे. पोलीस स्टेशन आणि औसा पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आणि अंमलदार त्या पकडण्याच्या कारवाईमध्ये सहभागी झाले होते, तर त्यांनासुद्धा आपण या ठिकाणी पोलीस विभागाचं आमचं जे काही बक्षीस आहे तर ते बक्षीस आम्ही त्या टीम्सला त्या ठिकाणी जाहीर करणार आहोत. त्या व्यतिरिक्त ज्या गावातल्या नागरिकांनी आम्हाला ह्याच्यामध्ये मदत केली होती तर त्या गावातले जे काही सुरक्षा रक्षक दल आहे तर त्या सुरक्षा रक्षक दलाला सुद्धा आम्ही पोलीस विभागातर्फे त्या ठिकाणी लेटर ऑफ ॲप्रिसिएशन किंवा प्रशंसापत्र देऊन त्यांनी जी काही मोलाची कामगिरी त्या ठिकाणी बजावलेली आहे एक जागरूक नागरिक म्हणून किंवा साध्या वेशातील पोलीस बनून त्यांनी जी कामगिरी पार पाडलेली आहे तर त्यांचंसुद्धा आम्ही यथोचित त्या ठिकाणी प्रशंसा त्या ठिकाणी केली जाणार आहे. आपल्या मार्फतीनं मी एवढंच आवाहन करू इच्छितो की ला लातूर शहर आणि लातूर जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी या ज्या काही ग्राम सुरक्षा दलं आहेत तर त्या ग्राम सुरक्षा दलांनी सुद्धा सतर्कपणे त्या ठिकाणी कुठलेही संशयित व्यक्ती, संशयित वाहनं अशी जर आढळून आली तर ती तात्काळ जर आपण पोलिसांना सांगितली किंवा स्थानिक पोलिसांच्या संपर्कात राहून जर आपण त्याच्यावर लक्ष ठेवलं तर आपल्याला निश्चित आपला लातूर जिल्हा हा त्याच्यापासून किंवा अशा बाहेरच्या टोळ्यांनी येऊन या ठिकाणी गुन्हे करण्यामध्ये आपण त्याच्यात एक चांगला प्रतिबंध त्या ठिकाणी निश्चित करू शकतो. Thank you. शोधणारी टीम वेगळी होती. अशा जवळपास आपण चार टीम सातत्यानं आठ दिवस यामध्ये काम करत होत्या आणि त्याच्यात आपल्याला जे यश आलेलं आहे तर त्याच्या अनुषंगानं ह्या पाच आरोपींव्यतिरिक्तचा जो त्यांचा एक साथीदार होता ज्याचं नाव समीर शमशुद्दीन शेख, राहणार बीड, तर त्याचे आपल्याला माहिती मिळाल्यानंतर त्यालासुद्धा आपण ताब्यात घेतलेला आहे, पकडलेला आहे. आणि त्याला पकडताना सुद्धा त्याच्याकडे आपल्याला जवळपास पाच लाख बहात्तर हजार रुपयाचा गुटखा आणि आठ लाख रुपयाची इनोव्हा कार असा जवळपास तेरा लाख बहात्तर हजार रुपयाचा मुद्देमाल आपण त्याच्याकडनं रिकव्हर केलेला आहे. त्याच्यावर आपण स्वतंत्रपणे एक गुटख्याच्या अनुषंगाने गुन्हा दाखल केलेला आहे. यापूर्वी पकडलेल्या टोळीतील पाच आरोपी, त्या व्यतिरिक्त त्यांचा अशाच प्रकारचे गुन्हे करणारा अजून एक साथीदार समीर शेख, त्या व्यतिरिक्त इतर हे नऊ गुन्हे, या नऊ गुन्ह्यांतला मुद्देमाल असा आत्तापर्यंत चोवीस लाख ऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल जो आहे तर तो रिकव्हर करण्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी यश आलेलं आहे. आणि ही जी कामगिरी आहे तर ही कामगिरी म्हणजे पहिलं त्यांना पकडणं याच्यामध्ये नागरिकांचा जो काही सहभाग होता आणि भादा पोलीस स्टेशन आणि औसा पोलीस स्टेशन यांनी ही कामगिरी केली होती. परंतु गेल्या पुढच्या सात आठ दिवसामध्ये मग भादा पोलीस स्टेशन आणि एल सी बीच्या वेगवेगळ्या टीम्स यांनी ही कामगिरी केलेली आहे. आणि आपल्याला निश्चित याच्यातनं खात्री आहे की या गुन्ह्यांच्या उकल होण्याबरोबरच अशा ज्या परजिल्ह्यातून किंवा परराज्यातून लातूर जिल्ह्यामध्ये येऊन गुन्हे करणाऱ्या ज्या काही टोळ्या असतील तर त्यांच्यावर एक चांगला वचक त्या ठिकाणी बसेल की या जिल्ह्यामध्ये गुन्हे करण्यासाठी ते धजावणार नाहीत, अशा पद्धतीची जी चांगली कामगिरी आहे तर ती कामगिरी आपल्या टीम्सनी यामध्ये त्या ठिकाणी केलेली आहे. अनुषंगानं घातक शस्त्रास्त्रांसह ती पाच लोकांची जी टोळी पकडली होती तर त्या अनुषंगानं ॲडिशनल एस पींनी औशाला ऑलरेडी त्या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती. आजची जी प्रेस कॉन्फरन्स आहे तर त्या पकडलेल्या टोळीकडनं गेल्या सात दिवसांमध्ये सात आठ दिवसांमध्ये आपण कौशल्यपूर्वक तपास करून जी काही पुढची जी प्रगती झालेली आहे किंवा एक्झॅक्टली किती म्हणजे ती जी टोळी आपण पकडली ती वेगवेगळ्या त्याच्यामध्ये बनवण्यात आल्या होत्या. त्याच्यामध्ये भादा पोलीस स्टेशनची टीम हा त्या गुन्ह्याचा तपास करत होती. त्या व्यतिरिक्त आपण एल सी बीच्या टीम त्या ठिकाणी तयार केल्या होत्या. त्या आरोपींचे जे इतर साथीदार आहेत त्या इतर साथीदारांचा शोध घेणं, त्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे इंट्रॉगेशन करणं, इंट्रॉगेशन केल्यानंतर त्यांनी अजून किती गुन्हे केलेले आहेत त्या गुन्ह्यांची सगळी उकल करणं आणि जे गुन्हे केलेले आहेत तर त्या गुन्ह्यांमधला जो काही चोरीला गेलेला मुद्देमाल आहे तो मुद्देमाल रिकव्हर करणं. तर या अनुषंगानं वेगवेगळ्या टीम्स होत्या, म्हणजे तपास करणारी टीम वेगळी होती, इतर गुन्ह्यांची उघडकीस आणणारी टीम वेगळी होती, उघडकीस आलेल्या गुन्ह्यांमधला मुद्देमाल रिकव्हर करणारी टीम वेगळी होती.